नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर उखाणेमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त सुंदर असे उखाणे बघणार आहोत. तर चला मग उखाण्यांना सुरुवात करूया.
आषाढी एकादशीला करतो जोडीने उपवास, आषाढी एकादशीला करतो जोडीने उपवास, आयुष्यभर लाभो मज रावांचा सहवास. चंद्रभागे तीरी वसली विठुरायाची पंढरी, चंद्रभागेच्या तीरी वसली विठुरायाची पंढरी, रावांसोबत भेट घ्यावी तुझी ही इच्छा अंतरी. तुकारामांसाठी आले स्वर्गातून विमान, तुकारामांसाठी आले स्वर्गातून विमान, रावांचं नाव घेते द्या आशीर्वाद छान. दाही दिशांना घुमतो विठुनामाचा गजर, दाही दिशांना घुमतो विठुरामाचा गजर, रावांमुळे आला माझ्या जीवनाला बहर. करता करविता विठ्ठल त्याच्यावर टाकते भार, करता करविता विठ्ठल त्याच्यावर टाकते भार, रावांचं नाव घेते नौका लावा पार. माऊलीची पालखी जाते दिवे घाटाने, माऊलीची पालखी जाते दिवे घाटाने, रावांनी आणले घरात मला मोठ्या थाटाने. तुळशीची शोभा वृंदावनात, तुळशीची शोभा वृंदावनात, तर विठ्ठलाची पंढरपुरात, रावांचं नाव घेते मी सुखी माझ्या संसारात. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, रावांचं नाव घेते माझे माहेर पंढरी. आषाढी एकादशीला पंढरपुरात दरवळला धुपाचा अगरबत्तीचा सुवास, आषाढी एकादशीला पंढरपुरात दरवळला धुपाचा अगरबत्तीचा सुवास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. असेच नवनवीन सुंदर उखाणे बघण्यासाठी आपल्या सुंदर उखाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.